आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हे रघुकुलमणी, हा तुमच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या पूर्वजांनी सुशोभित आणि सन्मानित केलेल्या राज्य सिंहासनावर आरूढ होत आहात. तुमच्या पूर्वजांमधील परम तेजस्वी इक्ष्वाकू, महापराक्रमी दिलीप, सत्यवादी हरिश्चंद्र, परम तपस्वी भगीरथ, परमदानी महाराज शिवी, महाप्रतापी महाराज रघु सारखे एकापेक्षा एक महान राजे झाले आहेत. महाराज रामचंद्र, मी तुमचा कुलगुरू वसिष्ठ आर्यावर्ताच्या समस्त ऋषिकुळाच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. आर्यावर्ताच्या समस्त आध्यात्मिक विभूतींच्या वतीने तुम्हाला मंगल सदिच्छा. हे रघुकुलमणी, हा तुमच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या पूर्वजांनी सुशोभित आणि सन्मानित केलेल्या राज्य सिंहासनावर आरूढ होत आहात. तुमच्या पूर्वजांमधील परम तेजस्वी इक्ष्वाकू, महापराक्रमी दिलीप, सत्यवादी हरिश्चंद्र, परम तपस्वी भगीरथ, परमदानी महाराज शिवी, महाप्रतापी महाराज रघु सारखे एकापेक्षा एक महान राजे झाले आहेत, ज्यांनी त्यांच्या सत्कर्मांनी आणि धर्मचरणांनी त्यांचे यश तर वृद्धिंगत केलेच, पण त्याचबरोबरीने त्यांच्या देशाचा गौरव आणि त्यांच्या कुळाच्या कीर्तीलाही उज्ज्वल केला आहे. त्यांच्या सत्कर्माच्या प्रतापांचंच तर हे फळ आहे की इतक्या कल्पांपासून हे राज्य एकाच वंशात पित्याकडून पुत्राला मिळत आलं आहे. अशा प्रकारे सूर्यकुळाच्या शृंखलेत आजपर्यंत कधीही विघ्न आलेलं नाही. ही एखाद्या वंशासाठी गौरवास्पद गोष्ट आहे, कारण यामुळे दोन गोष्टी सिद्ध होतात. एक ही की प्रजेला या राजवंशावर पूर्ण भरवसा आहे, विश्वास आहे. दुसरी ही की प्रजेच्या या विश्वासाला, स्नेहाला किंवा भक्तीला जिंकण्यासाठी या राजवंशातील राजांनी धर्माचा मार्ग कधीही सोडला नसणार. प्रजाहितासाठी त्यांनी कुठचंही बलिदान देताना मागे पुढं पाहिलं नसणार. त्यांनी प्रजेवर अधिकारी रूपाने नाही तर सेवकाच्या रूपात प्रजेच्या हृदयावर राज्य केलं असणार.